आकाशाचा चंद्र माझ्या शोभे अंगणात, पंढरीचा इट्टल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा इट्टल दळितो जनीच्या घरात. आकाशाचा चंद्र माझ्या शोभे अंगणात, पंढरीचा इट्टल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा इट्टल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा इट्टल दळितो जनीच्या घरात. कारे भागलाशी देवा कार शिनलाशी, कारे भागलाशी देवा कार शिनलाशी, आनंदान येईन देवा तुझ्या मंदिराशी. कारे भागलाशी देवा कार शिनलाशी, आनंदान येईन देवा तुझ्या रावळाशी. गोड तुझे रूप पाहून मन होई शांत, पंढरीचा इट्टल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा इट्टल दळितो जनीच्या घरात. आकाशाचा चंद्र माझ्या शोभे अंगणात, पंढरीचा इट्टल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा इट्टल दळितो जनीच्या घरात. गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, आनंदान घेते देवा तुझे हरिनाम. अमृताची गोडी तुझ्या भजनात, पंढरीचा इट्टल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा इट्टल दळितो जनीच्या घरात. आकाशाचा चंद्र माझ्या शोभे अंगणात, पंढरीचा इट्टल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा इट्टल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा इट्टल दळितो जनीच्या घरात.